तुमचा धनादेश वटलेला नाही त्यासाठी मी पाठवतो, त्या एका ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये तुमचे डिटेल्स भरा, तो अर्ज भरा आणि त्यानंतर तुमचा धनादेश वटेल, असा एक कॉल जो आहे एका खडकी रेंज हिल परिसरामधील एका महिलेला आलेला होता आणि त्यानंतर त्या महिलेने त्यावरती डिटेल्स भरले आणि त्यानंतर तिची तब्बल 12 लाख रुपये तिच्या खात्यामधून जे आहे ते रिडक्ट झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून सायबर चोरटे जे आहेत साधारणतः जे ऑनलाईन पद्धतीने फसवणूक करत असल्याचं पाहायला मिळतं. असेच अनेक प्रकार जे आहेत संपूर्ण MAHARASHTRA मध्ये घडत आहेत आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सायबर एक्सपर्ट महावीर मुथा सर आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप स्वागत. सर, आपण बघतो की सातत्यानं नागरिकांना ऑनलाईन पद्धतीनं सायबर चोरटे हे गंडा घालत असतात. नेमके ह्या कशा पद्धतीनं नागरिकांची फसवणूक होत असते, कोणकोणते ते माध्यम वापरत असतात?
याच्यामध्ये बरेचसे मीडियम्स हे वापरतात. बेसिकली सगळ्यात सोपा किंवा सगळ्यात जास्त वापरला जाणारा व्हॉट्सअप थ्रू काही डेटा पाठवणे, व्हॉट्सअप थ्रू एखादी लिंक पाठवणे किंवा ईमेल थ्रू एखादी लिंक पाठवणे आणि त्यांना सांगणे की तुमचं KYC update करा किंवा तुमच्या डिटेल्स ते तिथे टाका. जसं तुम्ही आता सांगितलं की चेक वटवण्यासाठी किंवा KYC update करण्यासाठी किंवा बऱ्याचशा वेळेस तुम्हाला येतं की तुमचं लाईट बिल थकीत आहे, फोन बिल थकीत आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला या लिंकवर जाऊन ट्रान्झॅक्शन करावं लागेल. अशा बऱ्याचशा माध्यमातून आजकाल सायबर क्रिमिनल्स हे इंडिव्हिज्युअल्सला ट्रॅप करतात. ह्याच्यामध्ये एक मोठा लूपहोल असा आहे की हा बराचसा डेटा बँकिंगचा असो किंवा इलेक्ट्रिसिटी बिलचा असो किंवा अजून असा क्रेडिट कार्ड बिलचा असो, हा पब्लिकली अवेलेबल होतो आणि ह्याचा वापर करून या सायबर क्रिमिनल्सला समजते की कोणत्या व्यक्तीचे किती बिल किंवा किती येणे बाकी आहे किंवा KYC updated नाही आहे, जेणेकरून ते त्या पर्टिक्युलर व्यक्तीला ट्रॅप करतात आणि त्यांना मेसेज पाठवला जातो किंवा त्यांना कॉल केला जातो की तुमचं KYC बाकी आहे, तुमचं पेमेंट येणं बाकी आहे किंवा तुमचं क्रेडिट कार्डचे डिटेल्स भरणं बाकी आहे.
सर, ही माहिती जी आहे ती सायबर चोरटे कशा पद्धतीनं काढत असतात? जसं तुम्ही सांगितलं की तुमचं KYC होणं बाकी आहे, त्याचबरोबर तुमचं बिल भरणं बाकी आहे, अशी माहिती सायबर चोरटे नेमकी कशा पद्धतीनं काढत असतात?
आता ह्याच्यातला बराचसा डेटा हा काही कंपनीज बाहेर पब्लिकली विकतात पैशासाठी, जे की लिगली अलाउड नाही आहे. गव्हर्नमेंट ॲक्टनुसार हे अलाउड नाही, पण काही कंपनीज हे विकतात आणि काही पोर्टल्स, आता एक एक्झाम्पल की एखाद्या इलेक्ट्रिसिटी पोर्टलवर जर तुम्ही जाऊन पाहिलं, एखाद्या मीटरचा नंबर तुमच्याकडे असेल तर त्याच्या ओनरचा डिटेल्स तुम्हाला कळतात किंवा ओनरचा मोबाईल नंबर तुमच्याकडे असेल तर त्याच्या मीटरचा डिटेल्स तुम्हाला कळतात. सो अशा बऱ्याचशा ठिकाणी डेटा लिकेज होतो किंवा डेटा सेल होतो आणि त्याचाच फायदा हे सायबर क्रिमिनल्स करतात.
सर, अशा पद्धतीची फसवणूक होऊ नये यासाठी नागरिकांनी काय म्हणजे दक्षता घेणं गरजेचं असतं?
मी हे बऱ्याच वेळा सेशन्समध्ये किंवा न्यूज याच्या माध्यमातून सांगतो की अशा जर काही गोष्टी असतील, पब्लिकली तुम्हाला कोणतीही गव्हर्नमेंट ऑफिशियल किंवा बँक किंवा ऑथराइज्ड एंटिटी तुम्हाला फोन करून, मेसेज करून किंवा 10 आकडी नंबरवरून कॉल किंवा मेसेज करत नाही, जेणेकरून तुम्हाला त्या पोर्टलवर किंवा त्या वेबसाईटवर जाऊन डेटा टाकण्याची गरज आहे. हे कधीही ऑफिशियल होत नाही. ऑफिशियल तुम्हाला एक त्याला आपण DLTकडून एक नंबर मिळतो किंवा एक शॉर्ट कोड असतो, जसं कोटकचा KTK असो, KOTK असतो किंवा SBIचा असतो. सो अशा ऑफिशियल हँडलवरनंच हे मेसेजेस येतात. तुम्हाला रँडम 10 आकडी नंबरवरनं, 10 आकडी नंबर हा वैयक्तिक माणसाचा असतो, बँकेचा किंवा गव्हर्नमेंट एंटिटीचा नसतो. सो ह्या 10 आकडी नंबरवरनं ज्यावेळेस मेसेज, कॉल येतो, हे कधीही उचलले जाऊ नये किंवा कधीही ह्याच्यावर रिप्लाय किंवा ह्या नंबरवर किंवा ह्या वेबलिंक्सवर क्लिक केलं जाऊ नये. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
तर विशेषतः आता आपण बघतोय की खडकी रेंजमध्ये ज्या महिलेच्या बाबतीमध्ये प्रकार घडलेला होता, तिला एक APK file दिली होती. ती APK file download करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे डिटेल्स भरा, अर्जाचे डिटेल्स भरा, त्यानंतर तुमचा तो चेक वठवला जाईल असं सांगितलं होतं. अशा पद्धतीने कोणकोणत्या माध्यमांमधून फसवणूक होऊ शकते? तिला व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशी लिंक आलेली होती. असे कोणकोणते माध्यम आहेत? जसं आपण बघतो की आता सायबरचं जे विश्व आहे फार मोठं आहे, म्हणजे डिजिटल विश्व फार मोठं आहे. अशा कोणकोणत्या पद्धतीने अशी आर्थिक फसवणूक होऊ शकते?
एक जसं तुम्ही सांगितलं APK file येते, ही अनसाइन्ड APK असते. म्हणजे याच्यात दोन प्रकार असतात. जी तुमच्या प्ले स्टोअरवर, Google Play Store official असते, तिथं साइन्ड APK असते, जी तुम्हाला लिंक थ्रू प्ले स्टोअर थ्रूच तुम्ही डाउनलोड करू शकता. जी WhatsAppवरून येते किंवा ईमेलवरनं येते, अशा APK शक्यतो डाउनलोड नाही केल्या पाहिजे. त्यात थ्रेट असतो, त्यात म्हणजे स्कॅम होण्याचे चान्सेस खूप असतात. दुसरं एक वेब लिंक फॉरवर्ड केल्या जातात, ज्याच्यात तुम्हाला डिटेल्स टाकण्यासाठी किंवा बऱ्याचशा वेब लिंक काही डेटा तुमचा ब्राउझरमधनं कॅच करतात, कुकीजमधनं, आणि काही तुम्हाला भरण्यास सांगतात. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की ओके, माझा डेटा ह्याच्यामध्ये ऑलरेडी आहे, म्हणजे ह्या डिटेल्स माझ्या आहेत किंवा खऱ्या आहेत. सो लोक बाकीच्या डिटेल्स देऊन ते सबमिट करतात, तिथं एक प्रॉब्लेम होतो. तिसरं, आजकाल WhatsAppवरून तुम्हाला एक इमेज पाठवली जाते, ज्याच्या बॅकएंडला स्कॅनर असतो, क्रिप्टोग्राफी म्हणतात त्याला. सो ह्या इमेजच्या मागे एक स्कॅनर लपवलेला असतो किंवा इमेजमध्ये सुद्धा स्कॅनर फ्रंटला सुद्धा पाठवला जातो. आणि बऱ्याच वेळा तुमचं WhatsAppशी पेमेंट अकाउंट किंवा बँक अकाउंट लिंक्ड असल्यामुळे तुम्ही जसं क्लिक करता आणि जर प्रोसीड टू पेमेंट केलं तर तेवढी अमाऊंट तुमच्या अकाउंटमधनं डिडक्ट होऊ शकते. सो जर WhatsAppवर सुद्धा अशा काही इमेज आल्या तर प्रोसेस टू पेमेंट केलं नाही पाहिजे किंवा त्या लिंकवर जाऊन काही ॲक्शन घेतली नाही पाहिजे किंवा त्या इमेजवर जाऊन क्लिक नाही केलं पाहिजे.
तर साधारणतः आपण बघतो की सगळ्यात म्हणजे मोठमोठे व्यवहार जे आहेत ते बँकेतूनच होत असतात. अशा वेळी बँकेतनं पुढची जी व्यक्ती आहे आपल्याशी जी संपर्क साधतीये, म्हणजे ती ईमेलच्या माध्यमातून असू दे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असू दे किंवा कॉलच्या माध्यमातून, ती पुढची व्यक्ती ओळखायची कशी की ही व्यक्ती ऑथेंटिक नाहीये, यासाठी काही?
हो, सो तुम्ही एक तर आता खूप साधा सोपा फंडामेंटल असतो की तुमचा बँक अकाउंट नंबर किंवा तुमची ब्रँच, तिथलचा मॅनेजर, त्यांचे काही डेटा तुम्ही मागू शकता, की माझं अकाउंट एक एक एक्स बँकेमध्ये एखाद्या लोकेशनला आहे, let's say Kothrud लोकेशनला. तुम्ही त्याला विचारू शकतो, की माझी बँक एक्झॅक्टली कुठे आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये आहे, त्याच्या ब्रँच मॅनेजरचं नाव काय आहे. कारण तुमच्या बँकचा ॲड्रेस एखाद्याला मिळू शकतो, पण ब्रँच मॅनेजर किंवा तुमचा रिलेशनशिप मॅनेजर असतो, त्याचे डिटेल्स सायबर क्रिमिनल्सकडे सहसा नसतात. सो तुम्ही हे क्रॉस व्हेरिफाय करू शकता, की माझा ब्रँच मॅनेजर कोण आहे किंवा माझा रिलेशनल मॅनेजर कोण आहे. सो मी त्या रिलेशन मॅनेजरशी बोलेल, तुम्ही त्याच्याकडे फोन द्या किंवा त्याला सांगा मला फोन करायला. मोस्टली प्रायव्हेट बँकिंग किंवा मोठ्या बँक्समध्ये रिलेशन मॅनेजरचा नंबर तुमच्या म्हणजे प्रत्येकाकडे असतो किंवा सेव्ह केलेला असतो. सो ही जरी बेसिक इन्फॉर्मेशन आपण घेतली तरी सफिशियंट आहे. कारण अकाउंट नंबर तर तुमचा ऑलरेडी असतो, तुम्ही त्याच्याकडे क्रॉस व्हेरीफाय करू शकत नाही किंवा तिथं तुम्हाला जास्त इनपुट मिळण्याचे किंवा माहिती मिळण्याची शक्यता कमी असते.
सर, दुसरी एक महत्त्वाची बाब बघतोय की आपण आता शक्यतो साधारणतः आपण सगळेच जण पेमेंट जे QR कोडच्या माध्यमातून करत असतो. अशा हे QR कोडच्या माध्यमातून कशा पद्धतीनं फसवणूक होत असते, अशी सुद्धा मोठ्या घटना समोर येतात.
बऱ्याच वेळा तुम्ही म्हणजे पाहिलं असाल की काही लोकं एक QR code पाठवतात, पण बऱ्याच वेळा म्हणजे आता तसं असतं की स्कॅन करताना दुसराच QR code scan होतो किंवा काही इमेज पाठवलेली असते ज्याच्या मागे QR code hidden असतो. आता मी जसं बोललो क्रिप्टोग्राफी म्हणतात त्याला. सो हे पाहताना तुम्ही ॲटलिस्ट ज्या पेमेंट लिंकवर किंवा आता QR code scan केल्यानंतर एक तुम्हाला अकाउंट नंबर दिसतो किंवा एक त्याचं नाव येतं व्यक्तीचं किंवा कंपनीचं, तर ते व्हेरीफाय करणं खूप इम्पॉर्टंट आहे की आपण कोणत्या एंटिटीला पेमेंट करतोय. जस्ट QR code आला, स्कॅन केलं, पेमेंट केलं, हे थोडं चुकीचं होतं. मी कोणत्या व्यक्तीला किंवा कोणत्या एंटिटीला माझा पेमेंट जातंय हे एकदा क्रॉस चेक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ते जर चेक नाही केलं आणि डायरेक्ट पेमेंट केला तर ते तुमचे पैसे जाण्याची किंवा फसवणूक होण्याची शक्यता असते.
म्हणजे सर, साधारणतः आपण कोणत्या हॉटेलमध्ये जातो, तिथे आपण साधारण 10 रुपयाचं बिल झालं किंवा 100 रुपयाचं बिल झालं असेल, ते आपण QR कोडच्या माध्यमातून पेमेंट करतो. अशा वेळी सुद्धा फसवणूक होऊ शकते.
हो, आता एक छोटंसं उदाहरण माझ्याच रिलेटिव्ह बरोबर झालं, की ज्यावेळेस तुम्ही म्हणजे आता काही ठिकाणी पार्किंग्स असतात. मी इव्हेंटचं नाव नाही घेणार, पण काही ठिकाणी पार्किंग असतात. पार्किंगच्या तिथे एक QR code दिलेला होता, की तुम्ही ह्या QR कोडवर स्कॅन करून पेमेंट करा. ऑथराइज्ड एंटिटीचा QR code त्यांनी ते काढून, म्हणजे आता एक कंपनीला ते पार्किंगचं टेंडर मिळालेलं असतं, पण त्यांनी जे लोकल लोकं तिथं कामाला लावलेले आहेत, त्यांनी ती पार्किंगचा कंपनीचा QR code काढून स्वतःचा QR code त्याच्यावर चिटकवलेला. आता ज्यावेळेस आपण ₹20 जर मला पार्किंगला मागितले, तर मी जनरली एवढा विचार करत नाही आणि ₹20 देऊन टाकतो. पण त्या जागेवर हजारो वाहनं रोज येतात आणि हे पैसे त्या कंपनीला न जाता जो व्यक्ती तिथं काम करतोय त्या स्वतःचा QR code लावलेला आहे त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जात होते. दिवसाला त्या व्यक्तीच्या अकाउंटवर हजारो रुपये जात होते. जर असं जर त्यांनी 8-15 दिवस महिनाभर केलं तर लाखो रुपये त्या व्यक्तीला फायदा होऊ शकतो आणि कंपनीचा तोटा होऊ शकतो. आणि हा ॲक्च्युली पैसा माझा इंडिव्हिज्युअल किंवा एखाद्या व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल पैसा तो जिथं जायला पाहिजे तिथं न जाता दुसरीकडे जातो.
सर, शेअर बाजाराच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण बघतो की अधिकचा परतावा मिळेल म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा असं सांगितलं जातं. त्या शेअर बाजारामध्ये सुद्धा कशा पद्धतीने ऑनलाईन फसवणूक होऊ शकते?
सो शेअर बाजाराचा हा खूप मोठा, म्हणजे सगळेच नाही पण बरेचसे लोकं आजकाल स्कॅम करताना पाहतात, दिसतात, की ते तुम्हाला सांगतात म्युच्युअल फंडपेक्षा जास्त रिटर्न किंवा आज तुम्ही पे करा, 2 दिवसात तुम्हाला. सुरुवातीला काही ट्रेडमध्ये हे तुम्हाला खिशातून पैसे घालून सुद्धा जास्तीचा परतावा देतात. पण जसा-जसा तुमचा विश्वास बसतो, जसं-जसं तुमची इन्व्हेस्टमेंट वाढते आणि एक टाईम आल्यानंतर बऱ्याच वेळा हे लोकं मोठी अमाउंट घेऊन पसार झालेले दिसतात. मी सध्या अहिल्यानगर जिल्ह्यामधले 2-3 रिसेंट स्कॅम ऐकले आणि पाहिले, ज्याच्यामध्ये सुरुवातीला 8-15 दिवस, महिना, 2 महिने स्कॅमर्सनी बऱ्यापैकी रिटर्न्स, म्हणजे जर बँक तुम्हाला 6% देते तर हे 24% रिटर्न देत होते आणि 24 काय त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंट रिटर्न देत होते. आणि एक सर्टन टाईमनंतर, एक ठराविक कालावधीनंतर जसं इन्व्हेस्टरची इन्व्हेस्टमेंट वाढली, व्हॉल्यूम वाढला, एक मोठी अमाऊंट रक्कम त्यांच्याकडे जमा झाली, त्यांनी दुकान बंद केलं आणि मोठी अमाऊंट घेऊन पसार झाले.
सर, आपण बघतो की आता ऑनलाईन टास्क दिलं जातं, म्हणजे जसं बघतोय की आपण वर्क फ्रॉम होमची पद्धत आलेली आहे, तशाच पद्धतीनं काही जे ऑनलाईन युवक असतात त्यांना ऑनलाईन टास्क दिला जातो आणि त्या टास्कच्या माध्यमातून त्यांना काही पेमेंट सुरुवातीला केलं जातं. तिथं कशी पद्धतीने त्याच्यामध्ये फसवणूक होत असते?
हे पण एक मोठा स्कॅम आहे ॲक्चुअली आणि हा खूप वर्षांपासून चालला आहे. ह्याच्यात काय होतं, डेटा एंट्रीचे काम किंवा टेस्टिंगचे काम किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे काम असे काही टास्क दिले जातात आणि त्यांना सांगितलं जातं की ओके, तुम्ही हे टास्क कंप्लीट करा आणि आम्ही तुम्हाला पेमेंट करू. आणि ते त्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक भक्कम अमाऊंट सर्टन रक्कम तुमच्याकडनं घेतली जाते की तुम्ही इथं रजिस्टर करण्यासाठी 15,000 द्या, 50,000 द्या. आणि जसं जसं टास्क होतं, जर सुरुवातीला तिथं महिनाभर 2 महिने तुम्हाला एक चांगली अमाऊंट जी तुम्ही भरलेली असते त्याच्यातनंच रिटर्न केली जाते. जर माझ्याकडनं 50,000 घेतले तर मला सुरुवातीला 2 टास्कचे 5,000, 2 टास्कचे 10,000 अशी रक्कम दिली जाते. नंतर सांगण्यात येतो की ओके, तुम्हाला अपग्रेड करायचं आहे. आता मला त्याच टास्कचे 10,000 हवे असतील तर मला अजून डिपॉझिट भरावं लागेल, जेणेकरून मला जास्तीचे पैसे मिळतील. तर बऱ्याच वेळा लोकं ह्या स्कॅममध्ये अडकतात आणि जास्तीचे डिपॉझिट्स देतात आणि नंतर एक सर्टन टाईमनंतर किंवा एक कालावधीनंतर त्यांना सांगितलं जातं की ओके, तुमची आता टास्क तोच असतो, तुम्हीच केलेला असतो आधीचा, तुम्ही सॉल्व्ह केलेला असतो, पण नंतर ते म्हणतात की ओके, इथं चूक आहे, इथं मिस्टेक आहे, स्पेलिंग मिस्टेक्स आहेत, टेस्टिंगमध्ये तुमच्या ह्याच्यात बग सापडलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला पैसे देता येत नाही, तर तुम्ही ते परत रिपेअर करा किंवा परत काम करा आणि मग पैसे देऊ. हे रिपिटेटिव्ह सायकलमध्ये जातं आणि एक सायकल नंतर तुम्हाला पैसे येणं बंद होतं, ते दुकान बंद होऊन जाते, तो व्यक्ती गायब होऊन जातो आणि तुमचे डिपॉझिटचे पण पैसे जातात आणि तुम्ही काम केलेचे पण पैसे मिळत नाही.
आत्ताच आपण सायबर एक्सपर्ट महावीर मुथा सरांशी जो आहे तो संवाद साधलेला आहे. तुमचं एक चुकीचं क्लिक जे आहे ते तुमचं बँक खातं रिकामं करू शकतं आणि त्याच अनुषंगानं नागरिकांनी जे आहे कोणत्याही अनोळखी ज्या लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करू नये. त्याचबरोबर त्यांनी योग्य पद्धतीनं ऑनलाईन जे कोणते ॲप्लिकेशन वापरताना सुद्धा योग्य काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.